घरातल्यांचा आवाज कानावर पडू द्यायचा नसेल तर कानात कापूस घाला. हे साफ खोटं आहे, हे तुम्हाला कापूस घातल्यानंतर सुद्धा समजेल. तर हे सुरू आहे चित्रीकरण. कोल्हापूरमध्ये एका सिरियलचं चित्रीकरण RK नगरच्या चौकात सुरू होतं. हे बघा, बहुतेक भाजी मंडईचा सीन असावा, कारण प्रत्यक्ष जिथं भाजी स्टॉल असतात तिथं त्यांचं शूटिंग सुरू होतं. त्यामुळं आम्ही भाजी घ्यायला गेलो आणि भाजीजवळ जाण्याआधीच हे काय चक्क मराठी सिरियलचं शूटिंग सुरू होतं. कोणती सिरियल आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. हे बघा, हा दाढीमध्ये जो आहे तो हिरो आहे आणि त्याची कोणते सीन आहेत ते त्याला समजावून सांगितले जात आहेत. एका सीनच्या मागे एवढं सगळं कष्ट असतं. हे बघा, उन्हातान्हात एवढे सगळे इतर बॅकग्राऊंड आर्टिस्ट, बॅकग्राऊंडमध्ये काम करणारे इतर कर्मचारी त्याला मदत करतात. हे बघा, हे हिरोनं तोंडाला मफलर टाईप बांधलेला आहे आणि बहुतेक भाजी घेत असतानाचा काहीतरी हा तिथं सीन आहे. बघा, तिथं त्याचं बहुतेक पोस्टर लागलेलं आहे हिरोचं आणि ते तो पोस्टर काढायचा प्रयत्न करतोय, असं काहीतरी सीन आहे. आणि हे बघा, हिरोईन तिथं आली आणि तिनं त्याला त्यापासून अडवलं. हे बघा, म्हणजे एकंदर मला शूटिंग सुरू असतानाच काय नेमका सीन आहे हे समजलं आहे. तुमच्या भागात कुठं शूटिंग होत असेल आणि तुम्ही ते पाहिला असाल तर मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, आता हे चिखलातील शूटिंग आहे, जरा पाऊस पडला होता आणि हे बहुतेक हे बघा, हे आजोबा सुद्धा त्या शूटिंगमध्ये आहेत आणि हा सीन पण तसाच आहे. बघा, हिरो तोपर्यंत इकडं मोबाईलवर बोलत उभारला होता आणि इतकी वेगवेगळे मदतगार या एका सीनसाठी लागत असतात. छत्री असेल किंवा आणखीन कॅमेरा कसा व्यवस्थित ठेवावा, इतर गोष्टींसाठी या सर्व गोष्टी आपल्याला सोप्या वाटत असतात, पण तेवढ्या त्या नसतात. हे फार जुनं शूटिंग आहे, पण आता मी टाकूया म्हटले, कारण सिरियलची ती मालिकामधील तो भाग लागूनसुद्धा गेला असणार. हे बघा, ते रोडवरच शूटिंग सुरू होतं. बरेच लोक येणार जाणारे हे शूटिंग पाहत होते किंवा पण म्हटलं माझ्या चॅनलवर पहिल्यांदा स्वतःला सुद्धा घेऊया आणि मग हे शूटिंग घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने गाडी लावली होती. कुतूहल बहुत खूप होतं लोकांना, त्यामुळं कुतूहलापोटी सुद्धा बघणारे किंवा आवड आहे म्हणून बघणारे भरपूर होते. पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.